नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. सांगली जिल्ह्यातील कुपवाड इथं काही दिवसांपूर्वी एक धक्कादायक घटना घडली होती. उच्च शिक्षित 7 महिन्याच्या गरोदर महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या महिलेवर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी दबाव होता असा आरोप या मयत महिलेच्या आई वडिलांकडून केला गेला होता. धर्मांतराच्या दबावातूनच ही आत्महत्या झाल्याचं उघडकीस आलं होतं. याच प्रकरणावर उद्या म्हणजेच 8 जून रोजी पुण्यामध्ये जाहीर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. मात्र हे प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊयात. सांगली जिल्ह्यातील कुपवाड इथं ऋतुजा राजगे या उच्चशिक्षित महिलेनं 7 महिन्यांची गरोदर असताना आत्महत्येसारखं मोठं पाऊल उचललं. सासरच्या जाचाला कंटाळून ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली असा आरोप तिच्या माहेरच्या कुटुंबियांनी केला आहे. 2021 मध्ये सुकुमार राजगे यांच्याशी ऋतुजाचं लग्न झालं. लग्नाआधी ती हिंदू धनगर होती, परंतु धर्म बदलण्याची तिच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव होता असा आरोप मयत ऋतुजाच्या आई वडिलांनी केलाय. देवाच्या पाया पडायचं नाही, घरात कोणत्याही हिंदू पद्धतीची पूजा करायची नाही, देवाला नमस्कारही करायचा नाही, चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करायची अशी ताकीद सासू आणि सासरे यांनी दिल्याचा आरोप सुद्धा ऋतुजाच्या आई वडिलांनी केला होता. वारंवार ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचा तगादा तिच्या सासरच्या मंडळींकडून लावण्यात येत होता. याचबरोबर लग्नामध्ये खूप कमी सोनं घातलं आहे, त्यामुळं घरच्या बांधकामासाठी पैसे घेऊन ये अशी वारंवार मागणीही केली जायची. आणि शेवटी हतबल झालेल्या ऋतुजानं आपल्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. धर्मांतराच्या या प्रकरणावरून आमदार गोपीचंद पडळकर यांनी आक्रमक होऊन सांगली इथं निषेध मूक मोर्चा काढला होता. एवढंच नाही तर धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरीचा जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाखांचं बक्षीस जाहीर करा असं वादग्रस्त वक्तव्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं होतं. ऋतुजाला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यांना कडक शिक्षा करा, धर्म परिवर्तन करणाऱ्यांसाठी दबाव आणणाऱ्या ख्रिश्चन पादरीला सह आरोपी करा अशा मागण्या गोपीचंद पडळकर यांनी या मूक मोर्चाच्या दरम्यान केल्या होत्या. दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं होतं की आपल्याकडं बैलगाडीच्या शर्यतीसाठी बक्षिसं ठेवली जातात, अगदी त्याचप्रमाणे धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरी लोकांना ठोकण्यासाठी बक्षिसं ठेवली पाहिजेत. पहिल्या पादरीला ठोकलं त्याला 5 लाखांचं बक्षीस, दुसऱ्याला मारेल त्याला 4 लाखांचं बक्षीस आणि तिसऱ्याला मारेल त्याला 3 लाखांचं बक्षीस. जो कोणी पादरीचा सैराट करेल त्याला 11 लाखांचं बक्षीस ठेवलं पाहिजे असं ते म्हणाले होते. गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर राज्यभरासह जालन्यातील ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरला होता. सांगली, अहिल्यानगर, भंडारा, उल्हासनगर शिवाय जालन्यात ख्रिश्चन समाजानं मोर्चा काढत पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध केला होता. शिवाय त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी सुद्धा लावून धरली होती. यानंतर पुन्हा एकदा मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता पुण्यातील अभिनव चौक येथून जाहीर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून ऋतुजा राजगे प्रकरणावरून सरकारनं ताबडतोब धर्मांतरण बंदी कायदा लागू करावा आणि या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनासाठी भाजप आमदार गोपीचंद पडळकर, हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष धीरज घाटे आणि कीर्तनकार ह.भ.प. संग्राम बापू भंडारे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.